नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच. मजेत नसलात तरी मजेत राहायला शिका. डोंबिवलीकर स्वप्ना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, पालखी सोहळ्याचा व्हिडिओ आताच एंडिंग केलेला आहे आणि आत्ता आम्ही महिला सगळ्या कोतवालच्या हरिपाठ बोलणार आहोत. आणि खूप वर्षानंतर आज हरिपाठ होणार आहे आपल्या कोतवालमध्ये महिलांचा. स्वतः महिला बोलणार आहेत, तर हरिपाठ एन्जॉय करा आणि जर काही चुकलं तर माफ पण करा, कारण आम्ही प्रॅक्टिस पण केलेली नाही. सो बघूया. पहिले जे ह्या मोठ्या ताई आहेत त्या पहिल्या सगळ्या नाचायच्या. हरिनामाला एकदा उभं राहिलं तर म्हणतात ना, जे पांडुरंग आहे ते आपलं सगळं हरिपाठ करून घेणार असं आम्हाला असं वाटतंय. तर मित्रांनो, आता हरिपाठाला थोड्या वेळानंच सुरुवात होणार आहे आणि पहा तुम्ही आमचा कोतवालच्या महिलांचा हरिपाठ.
अलंकापुरी.
मित्रांनो, आमच्या हरिपाठाला सुरुवात झालेलीच होती, पण माननीय प्रवीण भाऊ दरेकर आणि त्यांच्या सौभाग्यवती नवले आईचं दर्शन करण्यासाठी आलेले होते. सो ते मंदिरात पण आले दर्शन करण्यासाठी आणि आम्हा सगळ्या महिलांना शुभेच्छा पण दिल्या.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गावदेवी माते की जय. बजरंग बली की जय. अरे मोरे मना संसारी मिळवावे गुतरी. ज्ञानदेव म्हणे व्यासाचिया कोणा. योगा योग विधी येणे नोये सिद्धी. बाई मना विष्णू विना जप व्यर्थ ज्याचे ज्ञान.
हरे हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय जय राम हरे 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 राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरे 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 राम कृष्ण हरे जय राम कृष्ण हरे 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 राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ नसताना हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा. तीर्थव्रत नेम भाव विना सिद्धी आयाचे उखारी करते ते घेती अवघीचा उपाधी दिवस ज्ञानदेव रम्ये रमले समाधान हरी ते संतान ज्ञानदेव गुंडगवन देवाला गले निवृत्तीने दिले माझ्या. हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा. हरी वंश पुराण हरिनामाचं कीर्तन. बारकुमाय हरे हरे जय बारकुमाय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. राधे राधे हो राधे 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 हो राधे राधे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरे ओ विठ्ठला.
विठ्ठल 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 हरी ओम. ज्ञानदेव म्हणे सगुण ध्यान नाम पाठ मन ब्रह्म हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा. वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन एक नारायण सार. जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्व घटी राम भवान. हरी नाम सार जीवया नामाचे उपमा त्या देवाची कोण. हरी उच्चारण माता तेथे कलिकालाचारी ते तिला प्रमाणे नेने वेदाचे ते देव संस्कृती कवी. व्रत काढी सर्व माया तोडी इंद्रियाचा गोडी. कायात जावे वनांतरा. आनंद आलवावा आवडे आनंद आलवावा.
रायाचे दावे वना.
द्वारे गोवाख्यान भरे. हरे मुखे म्हणा. पुण्य जोडे व्यासाचे या गोना, ज्ञानदेव म्हण व्यासाचे या गोना.
गुरुराय कृपा
कृपा माझा केली, कृपा माझा केली, परे नाये गैली सेवा करे, परे नाये गैली सेवा करे.
निवृत्ती दातारा, निवृत्ती दातारा, आ गहिनीचा साथी निवृत्ती दातारा. आ ज्ञानदेवा तार सोनविले, ज्ञानदेवा तारे, ज्ञानदेवा तार सोन. महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, माऊली. कृपाळू जना तुम्ही. आ गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. आ वालवंटे चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. आ वालवंटे चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. आ गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला. आ संतांचा बाल गोपाल डाव मांडिला. आ संतांचा बाल गोपाल संतांचा डाव मांडिला. आ विठोचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. आ गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला. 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 सोन्याचं बाशिंग माझ्या देवाला तो
माझ्या देवाला
अलीकडे ने मला पलीकडे पांडुरंगा नदी भरली चंद्रभागा, कसा येऊ रे पांडुरंगा, कसा येऊ रे पांडुरंगा. अलीकडे ने रे मला, पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा, कसा येऊ रे पांडुरंगा. विठ्ठला. ओव्या गाऊ भवतारा तो येरवा विठ्ठला. 12 16 गजनी आवग्या साधनी, आवव्या गाऊ भैसोने तू येरवा विठ्ठला. आहा ओव्या गाऊ भैसोने तू येरवा विठ्ठला.
तर मित्रांनो, पाहताय तुम्ही की सगळ्या जणी दमलेल्या आहेत आणि हरिपाठ केलेले आहेत वेड्या वाकडा. तर बोलतात ना, प्रॅक्टिस नाही केलेली आणि खूप वर्षानंतर सगळ्या महिला खेळलेल्या आहेत. तर सगळ्या जणी दमलेल्या आहेत, पण आम्ही बोलतात ना प्रयत्न तर केले खेळण्यासाठी. आणि आता जिम्मा थोडासा होणार, नंतर मग आपला व्हिडिओ एंडिंग होणार.
दुसरे माझे ववेगा अनुसया गेले, ब्रह्म विष्णू केले बाल येरवा विठ्ठला.
टाळ्या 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 वाजवा.
तो मस्त मित्रांनो, आता हरिपाठ झालेला आहे आणि सगळ्या जणी थकलेल्या आहेत. बघा किती नाचलेल्या आहेत त्या, पाणी पित आहेत. जिम्मा खेळायचा आहे. अरे वा, जिम्मा खेळायचा आहे अजून. हे काय काटकोट का नाही? अरे अरे वा वा वा, बस फुगडी. भाऊजी भाऊजी काटा काढा, भाऊजी गेले.
चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. माझा राट ग साजनी गातो चौकी तरी, माझा राट ग साजनी गातो चौकी तरी.
मित्रांनो मस्त आता आम्ही आज आमच्या मंदिरामध्ये अखंड harinaam sapta असतो आणि खूप वर्षानंतर आम्ही आज पालखीच्या नवलाई देवी मातेच्या सोहळ्यामध्ये आज आम्ही हा हरिपाठ खेळलेलो आहोत. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ तुम्ही नक्की सांगा आणि कमेंट करा, बरोबर ना?
कमेंट करा,
कमेंट करा. आमच्या या सगळ्या हा, सगळ्या महिला नाचलेल्या आहेत आणि एकदम
लाईक करा,
करून टाका.
<laughs> तुम्हाला आवडलं असेल तर सबस्क्राईब करून टाका. आणि आम्ही एक हाऊस म्हणून आणि एक नवलाई देवीच्या पालखीचं जागरण म्हणून आम्ही इकडे हरिपाठ केलेला आहोत आणि खूप मजा मस्ती, फुगड्या वगैरे सगळे नाच गाणी सगळे काही केलेले आहेत. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत व्हिडिओ शेअर करा. आणि बेबीताई पण आमची गाणी गायलेली आहे, तर तिच्याबद्दल पण तुम्हाला कमेंट करा. हा, आणि आमच्या शोभाताई तर खूप सगळ्याजणी खेळलेले आहेत आणि मस्त एकदम धमाल उडवलेली आहे. नवलाई मातेचं आम्ही जागरण केलेलं आहे. आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा, स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, bye bye.